नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अगदी शिर्डीमधील साई मंदिरापासून ते अक्कलकोटपर्यंत सर्वच प्रमुख मंदिरांमध्ये भाविकांनी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनानं करणाऱ्यांमध्ये काही अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचाही समावेश आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशा पवार यांनीही नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी पंढरपूरमध्ये देवदर्शन घेतलंय. सकाळीच आशा पवार यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलंय. यावेळेस त्यांनी केलेली एक मागणी सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप घडवणार की काय अशी चर्चा त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेनंतर सुरू झाली आहे. आशा पवार यांनी आपण श्री विठ्ठल रुक्मिणीकडे सर्वांना सुखी ठेव असं साकडं घातल्याचं सांगितलं. तसंच त्यांनी पवार कुटुंबीय एकत्र यावे अशी इच्छा देवाकडे व्यक्त केली आहे. सगळे वाद संपू दे असं पांडुरंगाला सांगितलंय असं आशा पवार म्हणाल्या. पत्रकारांनी भविष्यात शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावे का असं आशा पवार यांना विचारलं असता त्यांनी होय असं उत्तर दिलं. पांडुरंग तुमचं ऐकणार का असं पत्रकारांनी विचारलं असता आशा पवार यांनी हात जोडत होय होय ऐकणार असं सांगितलं.
छान मागितले आशीर्वाद देव माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी जाऊ दे,
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता ज्या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले, लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय.
हो,
शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे,
हो हो वाटते.
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
Bureau report, Maharashtra news 24.